नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आत्ता कॉलेजमध्ये आले आणि म्हटलं चला आज कुठेतरी जायचं आपल्याला. खूप फ्रेश वाटतंय आणि हे इयरिंग्स नवीन आहेत, फ्लॉन्ट करते. खूप फ्रेश वाटते, खूप भारी वाटते आज, एकदम सुंदर सकाळ झाली आहे. तर गुड मॉर्निंग सुमेधा, कशी आहेस?
गुड मॉर्निंग, मी मस्त मजेत.
आज तुझ्या खळ्या जरा जास्त उठून दिसतायत.
आज घरी जायचंय ना.
काही झालं काही झालं ना की आपल्या आईकडे जाण्याचा आनंदच वेगळा असतो.
वेगळा असतो.
काही जगातली कुठलीच प्लेस इतकी आवडती नसते जितकी एका लग्न झालेल्या स्त्रीसाठी तिचं माहेर असतं, तिचं आईचं घर असतं. कितीही काही म्हटलं परक वगैरे तसलं काही नसतं, तिथं एक वेगळीच ऊब असते. जरी किती आपण म्हातारे जरी झालो तरी ती जागा म्हणजे स्पेशलच असते.
हाय.
आणि हॅलो सर, सरांचा आज मूड जरा ऑफ आहे कारण सरांनी त्यांची काय केले. बाबा तुम्ही माझा व्लॉग बघत असाल ना तर तुम्हाला मी सांगू इच्छिते की यांना गाडी ठोकून आणली, कार त्याची कार ठोकली आहे आणि कारला पुढून असं सगळं बंपर उडालंय, तर तुम्ही ते थोडं बघून घ्या. <laughs> Of normal is M dash is equal to काय करतो आपण minus one divided by slope of tangent. चला घरी जायचंय आता. Okay, done for today. आणि लवकरात लवकर आपल्याला बाहेर जायचंय आता. याच्यानंतर अरे यार थोडासा चेहरा थकलेला वाटतोय जरा, पण ठीक आहे, that's okay. गेला फायनली दिवस. दिवस आजचा मोठाच होता तसा फार. थकलेल्या मास्तरीनबाई. तर जस्ट घरी आलेली आहे आणि मला एक छोटीशी वही सापडली आहे, तर मला बघू दे त्या वहीत काय काय लिहिले ते मी तुम्हाला ऐकवते. डोळ्यांखालचे डार्क सर्कल्स लपवत लपवत किंवा अगदीच अभिमानाने खुशाल मिरवत गोड हसायचे तुला आणि सांगायचे जगाला की जखमा घेऊन जगणारा माणूस हा कसला सुंदर असतो. अजून बरंच काही काही ह्याच्यात. प्रिय, जग प्रेमावर लिहितं, प्रेमभंगावर लिहितं, प्रेयसीच्या सौंदर्यावर लिहितं, प्रियकराच्या ओढीवर लिहितं, प्रणयावर लिहितं, विरहावर लिहितं, प्रेमात केलेल्या निस्सीम त्यागांवर लिहितं, पण पण मला लिहायचं आहे तुझ्या प्रेमावर न झालेल्या प्रेमाबद्दल. बापरे. पण मला लिहायचं आहे तुझ्या प्रेमावर न झालेल्या प्रेमाबद्दल, तुझ्यावर कधीच न केलेल्या प्रेमाबद्दल, तुझी न झालेल्या माझ्याबद्दल आणि कुणावरच प्रेम करणं न जमलेल्या एका ललनेबद्दल. हो.
प्रिय, अरे प्रिय <laughs> प्रिय, तू फार जगावेगळा आहेस, तू फार जगावेगळा आणि चांगला आहेस असे सगळेच म्हणतात, पण तुझं वागणं हे फार साहजिक वाटतं मला. आता सगळं जग चुकीचं आहे, त्याला तू तरी काय करणार. याचा अर्थ पार्टनर जर चांगला असेल तर सगळे म्हणतात वाव किती छान पार्टनर आहे, पण तो पार्टनर आहे त्याचं बिहेवियर एकदम नॉर्मल आहे. सामान्य माणसाने प्रत्येकाने तसंच वागावं असं बिहेवियर असतं. आता सगळं जग चुकीचं असतं आणि तो एकटा बरोबर वाटतो म्हणून तो जास्त उठून दिसतो, हा असा त्याचा अर्थ. चला अजून काय, अरे बरंच काय काय लिहिलंय याच्यामध्ये, काही काही वाचण्यासारखं, काही काही न वाचण्यासारखं, बरंच काही काय आहे. चला बाहेर जायचं, उशीर होईल म्हणून हे बंद करते, हे कधीतरी आपण नंतर कंटिन्यू करूयात. चलो तर जसं आपण समजतो तसं बऱ्याच वेळेस घडत नाही, आपले प्लॅन्स फेल जातात आणि अनएक्सपेक्टेडली काही घडत राहतं आयुष्यात. तर आम्हाला लागली आहे bed rest, <laughs> again bed rest, कारण की दुपारी आले घरी आणि म्हटलं चला आज आपल्याला बाहेर जायचं, एका लोकेशनला जायचं, हिस्टॉरिकल प्लेस आपल्याला पाहायची आहे. पण ॲक्च्युली जस्ट खाली गेले आणि कमरेत परत असा लचका बसल्यासारखं बसला आणि शिरावर शिर चढली. नेहमीप्रमाणे करक भरणे म्हणतात, चमक, कमरेत चमक भरली. मी बेड रेस्टवर आहे, डॉक्टरांनी सजेस्ट केले आराम करा, सकाळपासून फक्त आणि फक्त झोपतीये. तर एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर पण होता येत नाही, प्रॉपर बेड रेस्ट आहे, म्हणजे फक्त खाणे आणि हे करणे. तर आज संध्याकाळी घरी निघायचे. बार्शीच्या एका डॉक्टरला, निदान आत्ता मी बसून तरी आहे, बार्शीच्या एका डॉक्टरला दाखवायचे. आता हे जवळपास चौथा डॉक्टर असेल ज्याच्याशी मी कन्सल्ट करते, याच्यानंतर तर मग ह्याचा अर्थ हा आजार नीट होणारच नाहीये. तर बघू काय होतंय ते. आणि आत्ता आपल्याला संध्याकाळी निघायचं. तर चला आपण आपल्या ब्लॉगची सांगता करूयात. काळजी घ्या तब्येतीची, कारण की तुमचं प्रोफेशन, तुमच्या सगळ्या गोष्टी, तुमचं आयुष्य हे म्हणजे दुसऱ्यांसाठी जे करतं हे नंतर येतं. सगळ्यात पहिले आपली हेल्थ येते आणि हेल्थ ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मला मला एवढं होपलेस फील होत होतं काल रात्री, म्हणजे मला मी खूप रडले, म्हटलं यार आपण जगतोय की नाही. <laughs> होतं ना यार असं, खूप जास्त आजारी असल्यावर आपोआपच आपल्याला फील होतं की यार जॉबला, आपल्या कामाला इतकं महत्त्व देण्यापेक्षा थोडंसं तब्येतीवर लक्ष दिलं असतं, किंवा बरेच लोक आयुष्यातून सोडून गेले, जवळचा माणूस देवाघरी गेला, त्याचं डिप्रेशन अँड ऑल ह्या गोष्टीमुळं स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष नाही गेलं, त्याच्यामुळं बरंच आयुष्य कमी झाल्यासारखं झालंय आता. म्हणून तर कदाचित मी दररोजचा दिवस असा आनंदी जगण्याचा प्रयत्न करते. वाटतं की यार एकतर आपल्याला इतकं दुखणं आहे आयुष्यात आणि जर आपण उगाच म्हणजे नाराज होत बसलो तर काही हे नाही. त्यामुळे मी रोज काही प्रॉब्लेम असेल ना ते बाजूला ठेवून थोड्याशा छोट्या छोट्या मोमेंटचा विचार करते. आणि रिसेंटली एका मुलीनं मला मेसेज केला की कधीतरी थोडंसं ओव्हर वाटते, म्हणजे मी तर मी अशीच आहे, मी ओव्हर आहे, खूप ओव्हर आहे, <laughs> खूप हसते, पण मला ते आवडतं. मग मी तिला असं म्हटलं की मी जी आहे ना तीच मी व्लॉगमध्ये दाखवते, मला असं आव आणायला बिलकुल जमत नाही. तर ते तसं जसं आहे तसं आहे. आणि चला, आनंदी राहा, मजेत राहा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, नाहीतर हे बघा हे असं होतं. <laughs> बाय.